भारतीय जनता युवा मोर्चा काटोल Narkhed विधानसभा आयोजित नमो नव मतदाता संमेलन चे पंढरीनाथ महाविद्यालय Narkhed येथे थेट प्रक्षेपण. दिनांक 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने नमो नव मतदाता संमेलनमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री JP Naddaji, Yuva Morcha राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री तेजस्वी सूर्याजी यांनी व्हर्च्युअल माध्यमातून नवमतदारांशी संवाद साधला. या नमो नवमतदाता संमेलन कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण Narkhed येथील पंढरीनाथ महाविद्यालयात स्क्रीनवर दाखविण्यात आले. या संमेलनात Narkhed शहरासह तालुक्यातील मोठ्या संख्येने युवा मतदार सहभागी झाले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित युवा नवमतदारांना विविध विषयांवर मार्गदर्शन करून राष्ट्रीय मतदार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना पंतप्रधान म्हणाले की, तुमची सर्वांची नावे मतदार यादीत नोंदवण्यात आल्याने तुम्ही सर्वजण आता लोकशाही व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग झाला आहात. येत्या 2047पर्यंत विकसित भारत घडवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे. विकसित भारतात तुमची नावे सुवर्णाक्षरांनी कशी कोरली जातील हे ठरवण्याची तुमच्या सर्वांना उत्तम संधी आहे. देशाच्या प्रगतीचा वेग, दिशा आणि दृष्टिकोन तुम्ही सर्वजण ठरवणार आहात आणि मतदान हे त्यातील एक मोठे माध्यम असेल, असे म्हणत युवा मित्रांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान नोंदणी करण्याचे आवाहन मोदीजींनी केले. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते काटोल विधानसभा सह प्रमुख श्री शामराव बारी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री युकेशजी चव्हाण, तालुका अध्यक्ष श्री दिलेशजी ठाकरे, तालुका महामंत्री श्री संजय कांबळे, काटोल Narkhed विधानसभा संयोजक तथा भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष श्री परमानंद ढोणे, भाजपा Narkhed शहर अध्यक्ष श्री राजेशजी क्षीरसागर, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री डॉक्टर जवंजाळ सर, युवा मोर्चा Narkhed शहर अध्यक्ष श्री सारंग दळवी, श्री दीपक कडूकर, मंगेश ठाकरे, गौरव गुरमुळे, भावेश कोठे, आशिष बागडे, पंकज ढोरे, शुभम बोडखे, मनीष अरखेल, शुभम वानखेडे, तुषार वाघाळे, शुभम वानखेडे तसेच महाविद्यालयाचे शिक्षकगण व पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी महेश बेलखेडे, Maharashtra today news, Savargaon.